आरतीचा हॅपी बर्थडे आहे.
काय आहे ग म्हणताय का आरतीचा? होय.
हॅपी बर्थडे म्हण की तिला.
येतंय म्हणाय हॅपी.
म्हण की काय आहे एकदा.
Happy birthday.
Happy birthday.
म्हण की I.
Aarti, thank you म्हण.
आय म्हण ना.
मामाला पण येते.
म्हण ना.
मामा एकदा.
आय म्हण ना एकदा.
एकदा म्हण.
Happy birthday.
Happy birthday.
Happy म्हणायचे होय.
Happy birthday.
Happy birthday.
अगं मी पण चुकते हो. हॅपी बर्थडे असं आहे.
हा.
म्हण बरं आय.
नाही बाई यायचं हा असं नाही, अवघड यायचं पोरे. ए धुणं ही धुवून भांड कोंड करून आता टायम होईल आणि बाकी लय थापू नका. मैदा शिळी भाकर आहे मकाच्या
भात करणार हाय आणि नाही, पांढरा भातावर त्या चटणी, विषय क्लोज.
हा हो.
दादी, आता पावसाचं वातावरण झालं या.
त्याच्या आणखी काय धापात म्हणजे ते.
वारं सुटलं की भ्या वाटतंय ग लय.
होय ते काय.
कसलं बेकार वारं सुटतंय ते.
सॉरी.
उचकी उचकी टाका की धुणं हे पिळून सगळी.
टाकते की धुणं पण.
का वा? किती आहे काय?
Not हा का हे सांग
शंभू कुठे गेला?
बाईच आहे काय की माझं लक्षच नव्हतं.
हो, म्हणून म्हणलं बाया.
नंतर बघितलं. राहू दे, बिचारा हसते.
शंभू कुठे गेलाय ग?
गंधायला चांगलं म्हणते काय नाही.
दादे.
अगो बाई, कोण आहे?
दादे, ए दादे.
तीन झाले.
आजी, don't talk about.
बाया का हिच्या?
अगं don't talk.
Mummy, आवाज बंद कर.
आ.
बघूल घासून.
जिजाकाचं वय नाही की माझ्या पण ध्यानात आहे. बघूला दिलं का ते?
मग आता तुम्ही बसलाय की मी कसं झाडून काढावं राडा जावळात भांडी कशी घासावी मी?
नका गं, देव सांभाळतो, आंबे काय.
तुझ्या ते मोबाईल हातात ना
हा? काय
एक्सक्यूज मी सर.
खाणं ही देव आहे लय बी किती मिसळ करू नका.
हा. हा, होय की.
मी आरती पशी बसते, मला वही देते का ते?
परत मला म्हणायचं नाही स्वयंपाक करायचा आहे, भांडी दे घासून. हा.
गरगरीत काळ भंगार ते का कालू आणि चव.
गरगरीत काळ भंगार तिखटदार अशी आजी म्हणतीया. आजी सांगते.
पौर्णिमा आहे आज मला.
उपास आहे ना?
हा.
चा करून दे का आता?
करू काय लगेच
बसली आहे.
जा कणा कणा कर जा दरच्या.
मला पण चहा प्यायचा आहे. हा, आता सांगते.
20 रुपये दे, 20 रुपये, 40, 50 रुपये, 60 रुपये.
ठेव.
मसाला आणते मस्त
हाय का ठेव.
काय कर माहित आहे का ए पोरे?
हा, 60 रुपये आणते, त्या पण बरोबर ना?
हा.
अगं मम्मी, कसली कंजूस आहे तू.
डापती पैसे म्हणजे लय डापती पैसे.
बरं सांग तिला बी एवढं आलं पाहिजे मोर तोंड आहे बाय
दादी ती लय दा पैसे ढापले बघ तिनं.
काल रात्री तर म्हणत होती 10 रुपये घेणार 10.
राणीला तो आणून टाकलं का ते?
हो.
बघ बाय, तर एका टायमाचा तरी भागतय का नाही?
हो, सकाळ सकाळ आणलं. किती गोष्ट पोळी
उशीर झाला, शंभू गेलाय बाया, कोणीकडे गेलाय काय माहित. जाऊन बघूनच येऊ बघ. येऊ का काय जाऊन बघून?
जा की जा. जा.
सर्ग बघले अर्थ जाऊ दे, मी बघूनच येते.
जा.
चला आता जाऊन बघूनच येते. हाय हाय फ्रेंड्स, काय झालंय? कुठे गेलाय शंभू काय माहित, मगाच्या नाही. आबाळ तर लय आलंय बघा.
रात्रीच्याला मी पण भांडी कॅन्सल करते.
हे बाळा, ती पिशवी आतमध्ये नाही महत्वाचं. आली मी दाद्या.
कुठं गेला इकडे?
तिकडे ते सोलापूर मामाच्यात असेल.
हा.
आला बघा इकडून.
आला का?
आला. हाय हाय करू नको. कुठे गेलता? कशाला कशाला गेलता? कशाला गेलता? हा, इकडे ये ना तू, मला सांग काय बघा.
सामान.
हा, कुणाचं?
अगं ते काय इलेक्ट्रॉनिक्सचं.
काय काय करायला गेलता?
टिकला कसा काय टिकला काय माहिती माझा नाही टिकत लगेच जसं
आ?
माझं ते नीट करायचं.
इतका उशीर? खरं?
हा, हुडकावं लागतं.
डोळं पिवळं कशाने झालं? हा?
आता पांढरं झालं, आता पांढरं म्हण कशाला झालं.
हं?
अगो बा, कुठं जाते कामाला हिचा पोरं?
अशी भुतड्या मारती बघ किती रीडी.
आम्ही आलो दुकानात.
होय, कुठं नाही जाते.
कोण?
तुझ्या पोरं. शेणी तुझी बाई.
ती शोभा मावशी होय.
त्यांनी बी तिच्या माताने चालवलं ग दूध थैली.
अयो जिजा माता प्रणाम करते
<laughs>
आता खावता त्या.
आता.
होय जिजा माता कवाचाच्या.
प्यायचा काय म्हणला का मावशी?
जिजा मातांनी दूध पुढं आणला.
आता त्यांनी आता चालवलं ह्यांच्या बरोबर आम्ही बी आणलंय.
चहा पी वाटलं म्हणजे आज चहाच पेली नाही, तिथं तलप झाली लय चहाची.
तलफ हे तू.
चहा प्यावा.
आजीचं बोलणं कसं वाटतंय भारी.
मी काय म्हणते, जय श्रीराम.
काय म्हणत होत्या गंधा मावशी?
आणि त्याच्यात हे गाणं टाकावं.
ए गपके, काय म्हणत होत्या?
हा, कवा आता म्हणलं तो जिजा माता काय आणलं ह्यांच्या बरोबर ह्यांनी
हा.
मामा म्हणतात
बी आणलं खाला.
होय, ही काढते की शूटिंग.
मी नीट नीट केलेला मी नीट केलेला मोबाईल कितीला दे मामा म्हणते.
शूटिंग चालू आहे की. कुठला?
ते बारका वाईट गॅलेक्सी प्रो एवढा मोठा नीट केलेला
मामाला? आता मामा आपल्यासाठी एवढं दिवस रात्र कष्ट करून येतात आणि आपल्याला 10-20 रुपये 50 रुपये हाताकडे बघतात.
देऊ का?
मग मग
देऊन टाकू मामा, घ्या तुम्हाला.
काय
माझा मोबाईल.
आणलंय बाई?
ते गावल्याला मोबाईल गावल्याला म्हणजे सोलापूर मामाच्यातनं भंगारमधलं शोधून काढलेला असं.
लोक.
चला प्रेक्षक हो, आपण शंभूला शोधायला निघालो होतो, पण आता शंभू आला घरी. तर आपल्या आजीचं बोलणं कसं वाटलं, तिचं बोलणं भाषण कसं वाटलं कमेंटद्वारे सांगा. आणि ती तुम्हाला कुठे कुठे दिसली तर तिला बोलत जावा.
अगो बाय, कोणतं
<laughs> आपले प्रेक्षक आहेत ग, ताई दादा आहेत.
आता
हां, तर चला मग सध्या तर मी बाय बाय करते आणि असाच दुपारचा व्हिडिओ बघत राहा.
गपकी
आता ही लागली इथं धुणं धुवायला, तिला म्हणती मी धुणं धुवू नको राहू दे, तर माझं काय ते ऐका ना बघा,
आवाज मग तुम्ही असं निघता नाही
ऐका लागली धुणं धुवायला.
काय ते तुम्हाला ठेवायचं ठेवायचं
मम्मी काय दाखवते तू, तुला कळतंय का?
अरे भाऊ, असं नसतं यायचं.
आता
ते आण मामा को तामाको ए.
दादे कष्ट आहे तू नव्हे, हे मध्ये
मामा तमाखू द्या.
आम्हाला गिफ्ट केक कापताना द्यायचं असते का नाही?
मध्ये कशाला येते का? ह्या साडीचा काष्टा बसतोय का?
कापताना द्यायचं असते का नाही?
राहू दे, मी धुते हे धुणं, राहू दे थांब.
आवडते मला.
आयक माझे मी हे धुते धुणं, तो आपलं शांतपणे बस, चहा वगैरे पी.
हा हो हो हो, लाव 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 लाव, एक एक हाताने चढू द्या, टाकू आळू गुमत करू.
हा हा, बर बर बर. हा सरक की ग, तुला जायचंय का इकडं?
हा ती पोत आणि ते जाऊ.
हा हा, कुठे जायला लागलं आता?
हे घे, एवढे रात्र दिवस कष्ट करते.
अगं तिथं नाही त्या इथं त्या ती गॅरीत निघाली भटकून
मामा घ्या, हे मामा घ्या, घ्या मामा.
हा
तिथनं पत्रकार म्हणून ते गॅरीत तिथं ठेवलेलं असतं त्या बावाने
बिस्किट पुडा घेऊ नका एका एका.
किती? चार बिस्किट
होय,
तिकडून टाकली नाही
चार आण.
मला
छापड्या वय.
छापड्या
तुझं 10 कुठलं?
4-5 रुपये वाला.
हे 5-5 रुपये
अरे तुमचाच कालवा येतोय ऐकाय, तर आजीचं काय बोलणं.
5-5 रुपये घ्यायचे का मामा?
जा जा जा
5-5 रुपये घ्या, नाही तर बिस्किट पुडं मला हे बिस्किट पुडा आण.
चला तर मग आपण चहा वगैरे पिऊया.
तुम्हाला
मला 5 वाला बिस्किट पुडा आण, तुम्हाला काय आणायचं ते
मम्मा मी आलो बोल का? मी आलो दुकान बोलले का?
गुलकुल आण.
तुला घाम कशामुळे आलाय?
घरात बसलेलो.
तू कुठे गेलता?
सोलापुरीच्या.
कशाला
मकाच्या भाकरी लई हाय त्या गाई उकाडा.
सांगितलं ना मागा.
हा पार्ले पार्ले.
कशाला?
ब्लॉक कशाला काढते? हा सामान हुडकाय, सामान हुडकाय.
काय कुणाचं?
ते इलेक्ट्रॉनिकचं.
काय?
Side please.
इलेक्ट्रॉनिकला पण सामान असतं का?
ओय, मला 5 रुपये दे.
एवढं पिळून टाक बरं माझं.
अरे ते 5
हा दादी थांब की, पिळती थांब.
कमिंग.
आजी मला बसू दे ना.
चल मग दे.
जा.
घाम लय सुटला मला.
आता कुठे चाललाय? चला.
इथं साबण घातले तिथं जमतं करून ठेव.
हा हा दादी, आता धुतीच.
मग बाकीचं तुम्ही बाकीचं घ्या.
चला. चला बघा, आता आपण आजीची साडी धुया. तसं तर लय धुणं आहे, पाणी नाही, 8 दिवस झालं.
आईनं तिथं आणलंय पाणी.
आणलंय वय?
होय होय.
सकाळी?
हो.
मला माहितच नाही पाणी आणलेलं.
आता येईल.
आता दुपारच्या किती 3 वाजत तरी आलेत. किती वाजले त्या? 2:45 वाजले त्या.
बघ हाय का.
यो लटक लटक के चलना यो गई. आताच करते की थांब. चला, आजी आपल्याला काय करायला लागली, धुणं धु म्हणायला लागली. इथं पडलेलं आहे साडी, परकर, जम्पर, तर आपण धुणं धुवून टाकूया, कारण तर
ती बाबा टाकते बाकीचं धुवून.
बर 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 चालतंय. चला आपण धुणं धुवून टाकू.
काय करतं नाही लय घाण.
हा, तोपर्यंत सध्या बाय.